सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून अठरा व एकोणीस जून रोजी उमेदवारी अर्ज विक्री व स्वीकृती होईल. तेवीस व चोवीस जून रोजी अर्ज माघारीनंतर तीस जून रोजी मतदान होईल. अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, ॲडव्होकेट राजेंद्र फताटे व ॲडव्होकेट शिवशंकर घोडके इच्छुक आहेत. ॲडव्होकेट फताटे यांनी अध्यक्षपदासाठी यापूर्वी तीन निवडणुका लढल्या, पण त्यांना यश आले नाही. ॲडव्होकेट जाधव हे पहिल्यांदाच अध्यक्षपदासाठी निवडणूक लढणार आहेत, तर ॲडव्होकेट घोडके हे यापूर्वी तीन वेळा अध्यक्ष राहिले असून ते आता चौथ्यांदा इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. बार असोसिएशनचे एकूण एक हजार पाचशे ते एक हजार पाचशे पन्नास मतदार आहेत. या निवडणुकीत विद्यमान पदाधिकारी ज्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभारतील त्यांचे पारडे जड असणार आहे. ॲडव्होकेट घोडके यांचा अनुभव दांडगा असून यापूर्वी ते तीन वेळा अध्यक्ष राहिले आहेत. या निवडणुकीत ते उमेदवारी कायम ठेवतील का याकडे सर्वांचे लक्ष आहे. ॲडव्होकेट फताटे यांना बारच्या निवडणुकांचा दांडगा अनुभव असल्याने यांना यंदा विजयाची खात्री आहे. तर यापूर्वी बारचे उपाध्यक्ष व खजिनदार म्हणून जबाबदारी सांभाळणारे ॲडव्होकेट जाधव यांचा विजय पक्का मानला जात असून त्यांनी आखल्याची तशी रणनीती त्यांनी आखल्याची चर्चा आहे. बार असोसिएशनचा पुढचा अध्यक्ष कोण याचे उत्तर तीस जून रोजी समजणार आहे. या निवडणुकीत सचिवपदासाठी ॲडव्होकेट महेश गौडानवरू, ॲडव्होकेट मंजू ॲडव्होकेट मंजुनाथ कक्कळमेळी, ॲडव्होकेट विक्रम पड ॲडव्होकेट विक्रम वडगावकर, खजिनदार पदासाठी ॲडव्होकेट अरविंद धेडे, ॲडव्होकेट संतोषकुमार बाराचारे, उपाध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट नागनाथ बिराजदार, ॲडव्होकेट परवेज ढालायत, ॲडव्होकेट रविराज सरवदे, ॲडव्होकेट परमानंद जवळकोटे व ॲडव्होकेट रियाज शेख इच्छुक आहेत. सहसचिव पदासाठी ॲडव्होकेट मीरा सिंग व ॲडव्होकेट प्रियंका गोरंटी या इच्छुक आहेत. ॲडव्होकेट सिंग यांना मागील निवडणुकीत पराभवाला सामोरे जावे लागले होते. बार असोसिएशनची निवडणूक दुरंगी होण्याची शक्यता असून त्यात कोण कोण उमेदवार असणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. निवडणूक कार्यक्रम या प्रकारे: दिनांक सोळा जून प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध, सतरा जूनला आक्षेप हरकती, अठरा जूनला अंतिम मतदार यादी, अठरा व एकोणीस जूनला अर्ज विक्री व स्वीकृती, वीस जून रोजी पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध होईल. तेवीस व चोवीस जून तेवीस व चोवीस जूनला अर्ज माघारी, पंचवीस जून अंतिम उमेदवारी यादी प्रसिद्ध आणि तीस जूनला मतदान संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. सोलापूर बार असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेने मृत सभासदांच्या वारसांना पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल यांनी तसा प्रस्ताव मांडला होता. त्यासाठी अध्यक्ष ॲडव्होकेट व्ही पी शिंदे, खजिनदार ॲडव्होकेट विनयकुमार कटारे, सचिवा ॲडव्होकेट निदा सैफन यांच्यासह सर्व सभासदांनी एकमताने मंजुरी दिली आहे.